तुम्ही पण या नादाला लागू नका. आत्ताच मला एक कॉल आला होता. कॉल आल्यानंतर मी कॉल रिसीव्ह केला. मला म्हणले की XYZ फायनान्समधून बोलतो. त्या फायनान्सचं नाव मी आता सांगत नाही. फोन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की एकनाथ डॅश डॅश सरनेम होतं, की यांना तुम्ही ओळखता का? मी म्हणलं नाही ओळखत. आणि रेग्युलरली माझ्या ऑफिसच्या फोनवरती कंटिन्युअसली इन्क्वायरीचे कॉल येतच असतात. त्यांनी परत एकदा नाव सांगितलं, एकनाथ असं असं नाव, पूर्ण नाव सांगत होता. आणि परत तिसऱ्या वेळेस नाव सांगितलं. म्हणलं साहेब मी नाही ओळखत यांना, कोण आहे हे म्हणलं. मग त्यांनी लगेच चिरायला सुरुवात केली, तुम्ही कसं काय ओळखत नाही, रेफरन्समध्ये तुमचा नंबर दिलेला आहे, हे झालं ते झालं. म्हणलं कसला रेफरन्स? तर ते म्हणले की त्यांनी loan घेतलेलं आहे आणि loan फेडलं नाहीये, त्या बदल्यात त्यांनी तुमचा रेफरन्स म्हणून नंबर दिलेला आहे. म्हणलं आता ह्या गोष्टी मला माहीत होत्या. मी त्यांना स्पष्टपणे म्हटलं, मी त्या व्यक्तीला ओळखत नाही, तुम्ही त्या व्यक्तीला कॉल करा. ते म्हणले की ते आमचे कॉल उचलत नाहीत, म्हणून त्यांनी जे रेफरन्स दिले त्यांना आम्ही कॉल करतोय. मग मी स्पष्ट म्हटलं, कारण मी अकाउंट अँड फायनान्समध्येच काम केलेला व्यक्ती आहे, मला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. मी त्याला सरळ म्हणलं की एक तर त्यांना कॉल करा, माझा आणि त्यांचा काय संबंध नाही. म्हटलं कुठलं गाव आहे? त्यांनी विदर्भातल्या गावाचं नाव सांगितलं. आता ते विदर्भ, मी बारामती, काय संबंध? आणि माझा ऑफिशियल नंबर होता, त्याच्यामुळे मला पूर्ण गॅरंटी होती काहीतरी झोल असतो किंवा हे रिअल पण असतं. आता रिअल कसं असतं तुम्हाला सांगतो. त्या व्यक्तीने loan घेतलं होतं. नंतर मी त्या व्यक्तीचा नंबर घेतला, जो काही एकनाथ होता त्यांचा मी नंबर घेतला आणि मी डायरेक्टली त्यांना कॉल केला. म्हटलं फायनान्स कंपनीमधून मला असा असा कॉल येतोय, म्हटलं माझा नंबर दिलाय का तुम्ही? मला नाही साहेब, मी पहिल्यांदाच तुमचा नंबर बघतोय, मी तुम्हाला ओळखलं पण नाही, किंवा तुमच्याकडे सेव्ह होता का नंबर? सेव्ह वगैरे असू शकतो, नाही सांगू शकत, कारण माझा नंबर आता महाराष्ट्रामध्ये जातोच असं ना तसं. त्यानंतर त्या माणसाची ट्युनिंग होती, म्हणजे ज्यांनी लोनवाल्याने ज्यांनी मला कॉल केला त्याची ट्युनिंग एकदम धमकीभरी होती. पण या व्यक्तीला फोन केला त्यावेळेस तो एकदम व्यवस्थित बोलत होता. म्हणलं कसलं loan घेतलं होतं, काय झालं होतं? तर त्यांनी मोबाईल ॲपच्याद्वारे जे loan घेतले जातात ना, ते loan घेतले होते. आणि मोबाईल ॲपवरून जे loan घेतलेले ते मी पहिल्यापासून सांगतो घातक असतात. त्या फायनान्स कंपनी खूप डेंजर असतात आणि त्यांचं ऑफिस मिळतं कुठं तुम्हाला नाही, कुठं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. loan घेताना ती लोक एवढी गोड बोलतात. आता loan घेणाऱ्याची पण चुकी नसते, पण काय चुकी असते ते पण सांगतो. त्याला एकदम पैसे मिळतात, ते loan असतं 5,000, 10,000, 20,000, त्या आवाक्यातच loan तुम्हाला देत असतं आणि आपण पण गरज असल्यामुळेच घेत असतो. पहिली गोष्ट, loan घेतलं तर ते 100% फेडलंच पाहिजे. आता मी 100% हा शब्द का वापरला? ज्या व्यक्तीने मला कॉल केला होता loan डिपार्टमेंटमधल्या, तो एकदम डेंजर भाषा, म्हणजे फक्त शिव्याच घालायचा राहिला होता त्या व्यक्तीला आणि मला पण आवाज चढवून तो बोलत होता. मी त्या व्यक्तीला फोन केला, एकनाथ नावाच्या व्यक्तीला कॉल केला, म्हणजे बाबा काय भानगड आहे? तर म्हणला सर मी 3 loan घेतले होते, माझे 3 loan फिटले गेलेले आहेत आणि माझी एक अमाऊंट राहिलेली आहे. मी म्हणलं किती अमाऊंट राहिलेली आहे? तुम्ही इमेजिन नाही करू शकत. ते अमाऊंट किती होती माहिती आहे? 31 रुपये. आणि ते 31 रुपयावरती दंड लागत लागत ते अमाऊंट गेली 3,000 ते 3,500 रुपयावरती. आणि तो म्हणतोय ते 3,000 ते 3,500 रुपये मी भरायला पण तयार आहे. मी एक दोन वेळा पे करण्याचा ट्राय पण केला, पण त्या लिंकवरून ते पेच होत नाहीत आणि माझ्या सगळ्या नातेवाईकांना फोन जात आहेत, माझ्या नातेवाईकांना शिव्या जात आहेत, कोणाला पण काहीही बोललं जात आहे. आता तुमचा आणि माझा तर काही संबंध नाही सर, पण तुम्हाला पण कॉल आला, आता मी काय करू?
मी परत त्या loan डिपार्टमेंटच्या व्यक्तीला कॉल केला, बाबा तो माझ्या ओळखीचा व्यक्ती नाही, मला परत कॉल आला नाही पाहिजे. तरी तो आवाज चढवून बोलत होता. मी सरळ म्हणलं, इथून पुढे डायरेक्ट माझ्या वकिलाशी बोल. मी डायरेक्ट वकिलाला नंबर देतो आणि काय असेल ना आपण ते बघून घेऊ म्हटलं. वकिलाचं नाव घेतलं की ह्या फायनान्स कंपन्या घाबरतात. हा एक्सपिरियन्स माझा आहे, कारण अगोदर पण एक्सपिरियन्स ह्या गोष्टींचा आला होता. वकिलाचं नाव घेतलं की तो गारच झाला. नाही साहेब, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, तुम्ही त्यांना सांगा. म्हणजे त्याची भाषाच एकदम चेंज झाली, साहेब साहेबच बोलायला लागला. तो मला काय म्हणला की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या आणि त्यांना loan भरायला लावा. आता विचार करा, 31 रुपयाचं loan राहिलं होतं, 3-3.5 हजार रुपये त्याच्यावरती नुसते त्यांनी चार्जेस लावले, फाईन लावला. तो व्यक्ती अक्षरशः रडकुंडीला आला होता. म्हणला असं मी काय करू समजत नाही. मी पण त्याला हाच सल्ला दिला की बाबा जा, तू वकिलाला भेट, पोलीस स्टेशनला जा आणि ते मिटवून घे, सगळ्या नातेवाईकांना त्रास होणार आहे. आता हे नंबर जातात कसे? पहिली गोष्ट, ऑनलाईन कंपन्या तुम्हाला पटकन loan देतात, प्रोसिजर खूप सोपी आहे, पण फेडणं खूप अवघड आहे. कुठलंही loan फेडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एनओसी तुमच्याकडे असली पाहिजे. एनओसी जर नसेल तर तुम्ही असं गोत्यात येऊ शकता आणि तुम्हालाही मानसिक त्रास होऊ शकतो. आपल्यामध्ये कितीतरी असे लोक असतील जे आता माझा व्हिडिओ पाहतायत आणि ते पण लोनच्या ह्या जकाट्यात अडकलेले असतील. हे loan घेताना तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट सांगितला जातो 8%, 9%, 10%, पण रियालिटीमध्ये ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला इंटरेस्ट लागला जातो तो म्हणजे 20%, 22%, 28% पर्यंत तुम्ही कधी ऐकला पण नसेल. आणि नंतर जेव्हा तुम्ही विचारता ना त्यांना की सांगताना ते एवढा लोनचा इंटरेस्ट सांगितला नव्हता, मग एवढा मला इंटरेस्ट का लागला, तर ते रिझन सांगतात असं तुमच्या इन्कमवरती डिपेंड असतं. म्हणजे बघा किती फसवणूक केली जाते या फायनान्स कंपन्यांकडून. मी सगळ्या कंपन्यांची नावं नाही घेत आहे, पण ही रियालिटी आहे, हे ह्याला डावलू पण शकत नाही आणि मग तुम्हाला मानसिक त्रास होतो. बरीच लोक फक्त फायनान्स कंपनीचे व्याजच भरत राहतात आणि ज्यावेळेस वर्ष संपतं त्यावेळेस बघतात की मुद्दल तशीच आहे. तर ह्या ट्रॅपमध्ये जर तुम्हाला अडकायचं नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं लोनच्या बद्दल पूर्ण माहिती घ्या. मी तर म्हणतो की अशा मोबाईल ॲपच्या फायनान्स कंपन्यांकडून लोनच घेऊ नका, तर तुम्ही अडकणार नाही. काय होतं, तुम्हाला डिस्टर्बन्स जास्त होतो. भलं मी सांगतो की चटणी भाकरी बरोबर खा, पण आयुष्य आरामाच्या गोष्टी घेण्यासाठी जसं मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, गाडी असतील, फायनान्सच्या नादाला लागू नका. जर आपली तेवढी ऐपत असेल फेडण्याची तरच loan घ्या. loan घेतलं तर पूर्ण माहिती घ्या, रेट ऑफ इंटरेस्ट व्यवस्थित बघा आणि बघितल्यानंतर पण डॉक्युमेंट व्यवस्थित वाचूनच ह्या गोष्टींवरती सह्या करा आणि एकही पैसा लोनचा नाही राहिला पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या, तर तुमची फसवणूक होणार नाही, असा मानसिक त्रास होणार नाही. कारण फायनान्स कंपन्यांचं तुम्ही बघितलं असेल, घेताना तुम्हाला साखरेसारखं गोड बोलतात आणि ज्यावेळेस रिटर्न करायचं असतं ना, तुमच्याकडून जर हप्ते वगैरे चुकले तर तुम्हाला त्याच्यावरती तिखट, एवढं तिखट की तुम्ही सहन करू शकत नाही, शिवीगाळीपर्यंत हे किस्से जात असतात, कारण वसुली गँग ह्यांची वेगळी असते. त्यामुळे काळजी घ्या, थोडंसं सतर्क राहा आणि जर कुठले रिलेटिव्ह असतील त्यांना सांगावं तू loan घेतला असेल तर माझा नंबर काय देऊ नको, कारण loan घेतलेला असतं तिसऱ्याने त्रास होत असतो चौथ्यांना आणि ते सगळ्या सर्कलला पकडतात. ज्यांनी ॲपवरून loan घेतला असेल ते ह्या गोष्टीला रिलेट करतील. ज्यावेळेस तुम्ही loan घेता ना, पहिले कसे बघा साक्षीदार असायचे आणि त्यांच्या सह्या घेतल्या जायच्या. बँकेत loan गेल्यावर तसंच केलं जातं, साक्षीदारांच्या सह्या घेतल्या जातात. पण ज्यावेळेस तुम्ही ॲपच्याद्वारे loan घेता ना त्यावेळेस काय केलं जातं माहिती आहे, तुमच्या लिस्टमधले कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला सिलेक्ट करायला होतात, 4 कॉन्टॅक्ट नंबर.
ते चार कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही सिलेक्ट करता स्वतःहून. आपल्याला वाटतं आपण loan तर फेडणार आहे, यांना कशाला कॉल जातोय. पण चुकून जर तुमचे हप्ते मिस झाले किंवा loan फेडायचं राहिलं किंवा आता 31 रुपयाचा विषय होता, तर त्या चौघांना तर कॉल लावतातच, पण पूर्ण तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टचा ॲक्सेस त्यांच्याकडे जातो आणि मग त्रास सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या रिलेटिव्हला, घरादाराला त्रास होत असतो. त्यामुळे माझं तर पहिलं म्हणणं आहे, लोनच्या नादाला तर लागूच नका, या गोष्टींच्या नादाला लागू नका आणि जेवढं शांततेत चांगल्या पद्धतीने जीवन जगता येईल तेवढं जगा आणि या लोनपासून थोडंसं लांब राहा. तुम्हाला पण असे जर लोनचा काय त्रास होत असेल किंवा या लोनपासून वाचण्यासाठी काय तुमच्याकडे आयडियाज असतील, टिप्स असेल, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथून पुढच्या लोकांची किंवा युवकांची फसवणूक होणार नाही, त्यांनी काळजी घ्यावी म्हणून त्या कमेंट त्यांच्या उपयोगाला येतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि यूट्यूबला बघत असाल तर सबस्क्राईब करा. आणि पुढचा नंबर असणार आहे क्रेडिट कार्डचा. Be perfect, let's begin.